नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा आत्ताच सप्तहिंद केसरी मोठ्या लक्षा बैलाचे मालक, आमच्या मार्गदर्शकांनी प्रसिद्ध बैलगाडी मालक उत्तमभाऊ वाटेगावकर यांचा आणि माझा फोन झालेला आहे. ज्या सकाळपासून व्हॉट्सअपद्वारे किंवा व्हिडिओ काय माध्यमातून मीडियाच्या अफवा पसरवल्या जात आहेत की भावपूर्ण श्रद्धांजली मोठ्या लक्षाला, तर असं काही झालेलं नाही. मोठा लक्षा ठणठणीत आहे, त्यामुळे कुठल्या अफवांना बळी पडू नका. आणि जे मीडियाच्या माध्यमातून अशा अफवा पसरत आहेत त्यांना एक विनंती राहील, ते जे बॅनर सोडलेले आहेत ते डिलीट करावे, अन्यथा त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. काय होतंय, उगाच आपण कुठं चौकशी करत नाही, माहिती नसतं, काहीतरी मीडियाच्या माध्यमातून चुकीच्या अफवा पसरवायच्या, हे असलं नाही झालं पाहिजे. कारण मोठा लक्ष हा बैलगाडी क्षेत्रातला देव आहे. कारण सप्त हिंद केसरी मोठा लक्ष म्हणलं की अजूनही माणसाच्या अंगावरती काटा येतो नाव ऐकलं तरी, कारण त्यांना असा काळ गाजवलाय आणि त्याच्याबद्दल ह्या अशा चुकीच्या अफवा पसरवणं बरोबर नाही. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी अशा चुकीच्या अफवा पसरवल्यात त्यांनी ते बॅनर डिलीट करावे, मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा व्हिडिओच्या माध्यमातून. ही सर्वांना विनंती आहे. उत्तम भावांचा माझं कॉन्टॅक्ट झालं, भाऊ म्हणले एक 5 मिनिटाचा व्हिडिओ बनवा, त्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. त्यामुळे अफवांना बळी पडू नका आणि उगीच काहीतरी चुकीच्या अफवा पसरून कुठंतरी म्हणजे काहीतरी वेगळं पण दिसेल असं काय चुकीचं करू नका. कारण मोठा लक्ष हा मोठा लक्ष आहे आणि त्यानं काळ गाजवलाय, सर्वांना माहिती आहे. त्यामुळे अशा अफवा पसरू नका. आणि माझी विनंती राहील, जेवढे बॅनर वगैरे सोडले ते व्हिडिओ ते डिलीट करावे, एवढंच बोलतोय या व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.